बघा, विराट कोहलीच्या पहिल्या चार कसोटी सामन्यातील धावांची सरासरी बेचाळीस आहे. पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेत त्याला जर आपली सरासरी पन्नास करावयाची असेल तर पाचव्या कसोटीत त्याला किती धावा कराव्या लागतील असा प्रश्न. लेकरांनो, या विराट कोहलीची चार कसोटी सामन्यातील धावांची सरासरी बेचाळीस म्हणजे इथं चार गुणीला बेचाळीस केलं, चार दोन्ही आठ, चार चूक सोळा, हे जे उत्तर प्राप्त होते एकशे अडुसष्ट. एकशे अडुसष्ट म्हणजे त्याची चार कसोटी सामन्यातील चार कसोटी सामन्यातील धावांची एकूण संख्या. ओके, त्याची मांडणी जमली म्हणजे उत्तरप्रत पावलं सहज पडतात. एकशे अडुसष्ट इथं मांडा, चार कसोटी सामन्यातील एकूण धावा. पाचव्या सामन्यामध्ये त्यानं किती धावा काढाव्यात, एकूण सामने किती, पाच, छेदस्थानी मांडा. पाचव्या सामन्यात त्यानं किती धावा काढाव्यात म्हणजे त्याची धावांची सरासरी पन्नास होईल असा प्रश्न मनाशी विचारा, अशा पद्धतीची मांडणी करा. एक सूत्र आम्ही अभ्यासलं, सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. इथं धावांची सरासरी बराबर एकूण सामन्यातील धावा भागीला एकूण सामने. ओके, आता हे पाच इकडे येताना पन्नास सोबत गुणीला स्वरूपात समोर एकशे अडुसष्ट अधिक एक्स, हा गुणाकार दोनशे पन्नास एकशे अडुसष्ट अधिक एक्स, या दोनशे पन्नास कडे येताना हे एकशे अडुसष्ट वजा स्वरूपात ही वजाबाकी करायची म्हणजे बत्तीस आणि पन्नास ब्याऐंशी हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अर्थात त्यानं पाचव्या कसोटीत त्याला किती धाव्या धावा कराव्या लागतील तर ब्याऐंशी हे या प्रश्नाचं उत्तर होते. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.